नमस्कार मंडळी, आणि आजचा व्लॉग थोडासा डिफरंट होणार आहे. मार्गशीर्षच्या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिलंच आहे, पण याही व्हिडिओला द्याल याची अपेक्षा आहे. आणि आजचा व्लॉग थोडा डिफरंट आहे, कारण का आज आपण करतोय एका बारशाची नेमप्लेटची आपल्याला ऑर्डर आहे. त्या नेमप्लेटसाठी आपण काही सामान आणण्यासाठी आता अलिबागला चाललो आहोत. अलिबागमध्ये एंटर केल्यावरतीच आपण पहिलं जाणार आहोत कापडाच्या दुकानामध्ये, जिथे आपल्याला तो प्रॉपर कापड मिळेल खणाचा, कस्टमरनी ज्या कलरमध्ये सांगितलं त्या कलरमध्ये. ॲक्च्युली दुकानावरती मी पोहोचल्यावरती तिथे मी कापड शोधण्याचा खूप प्रयत्न केला आणि तिथल्या काकांना देखील मी सांगितले की मला अशा अशा प्रकारचं खणाचं कापड हवं आहे, परंतु तिथे ते कापड नव्हतं. त्या काकांनी शोधण्याचा खूप प्रयत्न केला, त्यांनी गोडाऊनमध्ये पण अक्षरशः शोधलं. काका ते कापड खूप शोधत होते त्यांच्या गोडाऊनमध्ये, पण त्यांना ते मिळालं नाही. तर त्यामुळे आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये आलो, कारण का कस्टमरला तोच कलर हवा होता. आणि ॲक्च्युली या दुकानामध्ये आम्हाला तो कलर मिळाला. कस्टमरला काही फोटोज पाठवले आणि मग त्यांनी त्यातून कलर सिलेक्ट केला आणि फायनली आपण हा जो कलर आहे तो घेतला आहे कस्टमरसाठी. आणि आपल्याला काही कलर्स देखील हवे होते, तर ते कलर्स आणि फ्लॅट ब्रश पण नव्हता आपल्याकडे, तोही घेतला. आणि सगळ्यात पहिलं मम्मीच्या दुकानामध्ये जाऊन मम्मीकडून ते सगळं शिवणकाम करून घेतलं. पहिल्यांदा त्याची जी बॉर्डर आहे त्याचं मेजरमेंट घेतलं. त्या मेजरमेंटप्रमाणे 2x2चा आपल्याला बॅनर बनवायचा होता तो, तर त्यामुळे 2x2च्या मेजरमेंटप्रमाणे आम्ही ते सगळं कटिंग करून घेतलं. आणि मम्मीला मी समजवलं की कसं शिवायचं आणि मम्मी ते शिवत होती आणि माझ्या आगागिऱ्या चालूच होत्या. आणि फायनली मम्मीने ते शिवायला घेतलं. तर आपण आता आलेलो आहोत घरी आणि जसं तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपण आईकडून हे शिवून घेतलेलं आहे, हा जो बेस आहे, आणि त्यावरती आता आपण पेंटिंग करणार आहोत की बेबीचं जो नाव आहे आणि जे आपल्याला ऑर्डर आहे आलेली आहे कस्टमरकडून, त्यांनी जसं आपल्याला सांगितलेलं आहे की जसं त्यांना एक कवितेची ओळ, गणपतीची मूर्ती आणि बेबीचं नाव हवं आहे, तर ते आपण ड्रॉ करणार आहोत. तर सर्व कलर्स, ब्रश आणि आपलं जे काही सामान आहे ते आपण घेऊन बसलेलो आहोत. आणि आता सर्वात पहिलं जे काम आहे ते या कापडावरती आपल्याला बॉर्डर करायची आहे, आउटलाईन करायची आहे जे प्रत्येक गोष्टीची जी आपण ड्रॉ करणार आहोत त्यावरती.
आणि कस्टमरने आपल्याला हा फॉर्मॅट दिला होता की या कविता आणि ते बेबीचं नाव आहे ते आपल्याला त्या त्या प्रकारे त्या कापडावरती करायचं आहे. आणि त्याप्रकारे मी सर्व आउटलाईन्स ज्या आहेत त्या सगळ्या करून घेतलेल्या आहेत. इवन नेम्सच्या आणि त्या कवितेच्या त्या सगळ्याच्या आउटलाईन मी करून घेतलेल्या आहेत. आणि आता काम आहे सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे याला पेंट करणं. आणि या कापडावरती ज्या वेळेला आपण ड्रॉइंग करतो ना त्यावेळेला कलर खूप लागतो, कारण का कापड कलर शोषून घेतो पूर्णपणे. आणि त्यामुळेच हा कलर सुकल्यानंतर ह्याच्यावरती पुन्हा एकदा कलरचा हात मारावा लागतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये थोडी पेशन्सचं काम आहे हे खूप. आणि बसून बसून पाय आणि आपला कणा वगैरे खूप दुखतो, परंतु करावं लागतं. आणि इथे पाहू शकता आपला ऑलमोस्ट नेमचं सर्व पेंट करून झालेलं आहे. आणि हे आता एकदा सुकलं की पुन्हा एकदा ह्याच्यावरती हात मारणार आहे. पण थोडं आणखीन डेकोरेटिव्ह होण्यासाठी आपण जो बेबीचं नाव आहे त्याच्यावरती एक वेगळ्या कलरने एक स्ट्रोक मारणार आहोत, जेणेकरून ते नाव दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह वाटेल आणि खूप छान दिसेल एकदम. आणि लिटरली हे खूप पेशन्सचं काम आहे, खूप सावकाश आणि सांभाळून करावं लागतं, कारण का कापडावरती कलरचा एकही थेंब जर पडला तर ते पूर्णपणे वेस्ट होऊन जाईल, पूर्णपणे नवीन कापड घ्यावं लागेल, कारण का कापडावरती पडलेला कलर हा आपण घालवू शकत नाही त्यामुळे. आणि फायनली आपली नेमप्लेट बनवून झालेली आहे आणि हा काहीसा आहे आपल्या नेमप्लेटचा फायनल लुक. आणि थोडं आणखी त्याला डेकोरेटिव्ह करायला आपण याच्या खाली काही दोन लटकन लावणार आहोत, मोती ॲड करून त्यामध्ये. सो फायनली आपण लटकन देखील लावलेले आहेत, हेही आपण त्याच कापडाचे शिवलेले आहेत, म्हणजे एक फायनल लुक जो आहे तो सुंदर वाटेल त्याचा. आणि आता मी तुम्हाला नेमप्लेट खोलून दाखवते कशी वाटते ती. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला आवडली तर नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ पूर्णपणे यावरतीच डिपेंड होता. तर मार्गशीर्षमधले व्हिडिओ तर तुम्ही बघताच, पण आज थोडं काहीतरी वेगळं, म्हणजे मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतो दरवेळेला, तर यावेळेला हे केलेलं आहे. म्हणजे ही आपली पहिलीच ऑर्डर नाही आहे, याआधी देखील आपण ऑर्डर केलेल्या आहेत अशा नेमप्लेट्सच्या. तर आजकाल हा ट्रेंड आलेला आहे की खणाच्या कापडावरती नेमप्लेट बनवली जाते, तर तेही आपण केलेलं आहे आज. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला कसा वाटला आहे ही नेमप्लेट.